पूजेची तयारी आपली अशा प्रकारे झालेली आहे. दत्त महाराजांचा फोटो लावलेला आहे. हे हॅलो गाईज, तर मी झालोय सकाळ सकाळ आज तयार आणि आज आहे दत्त जयंती. आज आमच्याकडे पूजा आहे. तर आम्ही कशा प्रकारे पूजा करतो हे मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि सकाळ सकाळ आपल्याकडे चालू आहे सौरभ जोशीच्या लग्नाचा ब्लॉग. तर पूजेची तयारी आपली झालेली आहे आणि आई इथे पूजेची तयारी करते. आपण फळं घेतलेले आहेत, हार घेतलेला आहे, हळदी कुंकू घेतलेलं आहे, कलश घेतलेला आहे, दिवा, रांगोळी आणि ते दत्त महाराजांचा फोटो आपण लावलेला आहे. आमचा बंट्या पण येऊन बसलाय. सकाळपासून आतापर्यंत 4 वेळा आलाय, 4 वेळा त्याला दूध पण दिलेलं आहे. आता तो मस्तपैकी झोपायच्या तयारीत आहे. इथं पूजेची तयारी आपली अशा प्रकारे झालेली आहे. दत्त महाराजांचा फोटो लावलेला आहे. त्यानंतर मार्गशीर्ष महिन्याचा गुरुवार असल्यामुळं देवीची सुद्धा इथं पूजा केलेली आहे. गाईज, हार पण आपले आलेले आहेत. आता आपण हार घालून घेऊया. नंतर मी करणार आहे आता गुरुचरित्राचं वाचन. आरतीची तयारी आपली झालेली आहे. आता आपण आरती करून घेऊया. हा बघा आमचा बिल्ला गुपचूप येऊन दूध पितोय. सो गाईज, मी चाललोय दत्त जयंतीनिमित्त जिलेबीची ऑर्डर द्यायला, कारण आपल्याला प्रसाद वाटायचा आहे. सो गाईज, उपवास असल्यामुळे मला लागली आहे भूक. तर बघूया काय स्पेशल केले आज उपवासासाठी. तुम्ही बघू शकता उपवासासाठी मस्तपैकी खिचडी केली आहे, लाडू केलेत शेंगदाण्याचे आणि पापड आहे. सो गाईज, प्लेट आपली रेडी झालेली आहे. आता आपण मस्तपैकी खाऊन घेऊया. खूप दिवसांनी लहानपणीचा एक मित्र आत्ता भेटायला आला होता, त्याला आत्ताच मी स्टँडवर सोडून आलो. आता मी चाललो आहे ऑफिसला, कारण मला आज कॉन्टेंट रायटिंग करायचं आहे. गाईज, जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं की मला कॉन्टेंट रायटिंग करायचं आहे, तर मी 90 दिवसांचं चॅलेंज घेतलं आहे. डेली एक पोस्ट करायची इंस्टाग्रामला. हे चॅलेंज घेण्यामागचं माझं कारण असं आहे की मला माझी हिंदी सुधरवायची आहे आणि मी हे जे ब्लॉग बनवणार आहे, हे जे व्हिडिओज इंस्टाग्रामसाठी बनवणार आहे, हे हिंदीतच बनवणार आहे, कारण मला माझी हिंदी सुधरवायची आहे. आणि कॅमेरासमोरसुद्धा मला बोलताना थोडंसं अडकतो मी, तर ते कॅमेरा फेसिंगसुद्धा माझं चांगलं होणार आहे. तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईल माझ्या नवीन इंस्टाग्राम अकाउंटची, तिथे जाऊन नक्की मला फॉलो करा आणि मला सपोर्ट करा, जेणेकरून तुमच्या सपोर्टनी मी हे माझं चॅलेंज पूर्ण करू शकेल. गाईज, अशा प्रकारे माझा आजचा दिवस गेला आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तब तक के लिए बाय.